आज आहे ना आपल्याला सगळ्यात छोटा मासा म्हणजेच मोदका मासा ह्याचं सुकं बनवायचं आहे. recipe अतिशय सोपी आहे आणि खायला अगदी टेस्टी लागते. पण त्याआधी हा मासा साफ कसा करायचा हेही देखील महत्त्वाचं आहे. तर बाजारातून मी मासे आणलेले आहेत, त्याचा पुढचा आणि मागचा भाग मी काढून घेतलेला आहे. पण 3 ते 4 मासे मी असेच आणलेले आहेत आपल्याला दाखवण्यासाठी. पाहू शकता मोदका मासा असा दिसतो. आता ह्याच्या अंगावरती ना खूप सारे खवले असतात, तर चाकूच्या साहाय्याने किंवा विळीच्या साहाय्याने आपल्याला हे खवले काढून घ्यायचे आहेत. तर मोदकाचं कालवणही बनवतात किंवा हा fish फ्रायही करतात, अतिशय सुंदर लागतो खायला. तर ह्यावरचे सर्व खवले मी आता काढून घेते आहे आणि हा मासा पातळ असल्यामुळे आपल्याला विळीच्या साहाय्याने किंवा कात्रीच्या साहाय्याने सहज आपण हा कापू शकतो. तर मागचा भाग आणि पुढचा भाग तसंच साईडचा भाग मी कापून घेतलेला आहे. पाहू शकता अशा पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने हा मासा आपण साफ करू शकता घरच्या घरी. आता सर्व माशांवरचे खवले मी काढून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता ह्या माशाच्या आतमध्ये ना पुढच्या साईडला घाण असते, ती स्वच्छ साफ करून घ्यायची आपल्याला. आता हा fish कसा साफ करायचा, कसा धुवायचा हे मी आपल्याला दाखवलेलं आहे. आता हा मासा बनवायचा कसा ते पाहूया. तर सर्वप्रथम आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं, 2 हिरव्या मिरच्या, 1 कांदा, भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि पाण्याचा वापर न करता मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने. आता कढईमध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की जो वाटलेला मसाला आहे हिरवा तो आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि मध्यम आचेवरती हा मसाला आपल्याला तेलावरती परतवून घ्यायचा आहे. मसाला परतवून झाला की गॅस कमी करायचा. मग आता ह्यामध्ये आपल्याला हळद, लाल मिरची पावडर, काळा मसाला, मग आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत, परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर स्वच्छ साफ करून धुतलेला मोदका मासा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि जो मसाला आपण फ्राय करून घेतलेला आहे त्यावरती आपल्याला मासा परतवून घ्यायचा आहे. ज्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटला होता ना त्याच भांड्यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे आणि माशामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. हा मासा शिजायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये शिजतो. तर आंबटपणा येण्यासाठी कोकमाचा वापर करूया. तर कोकम घालून घेते आहे आणि एक 3 ते 4 मिनिटं मंद आचेवरती आपल्याला मासा शिजवून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पाहून घेऊया मासा शिजलाय की नाही. पाहू शकता अगदी मस्त सॉफ्ट असा शिजलेला आहे. अशा पद्धतीने मोदकाचं सुकं करून तयार झालेलं आहे.